आषाढी वारीसाठी नाशिकहून 300 बसेस. नाशिक. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा खास पंढरपूर आषाढी वारीनिमित्त महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्या वतीने वारकरी व सामान्य नागरिकांसाठी विशेष बसची व्यवस्था करण्यात आली आहे. 1 जुलैपासून नाशिक विभागातून जवळपास 300 बस सुरू आहेत. नाशिक विभागातील 13 स्थानकातून पंढरपूरला जाणे व येण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा व आपली यात्रा सुखरूप करावी, असे आवाहन विभागीय वाहतूक अधिकारी किरण भोसले यांनी केले आहे.
नमस्कार, मी किरण भोसले, विभागीय वाहतूक अधिकारी. सालाबादप्रमाणे यावर्षी पंढरपूर यात्रेच्या अनुषंगाने आपण नाशिक विभागामार्फत नियोजन केलेलं आहे. यामध्ये माननीय अध्यक्ष आणि उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक महोदय यांच्या निर्देशानुसार आपण ज्याही वारकरी म्हणजे गाव तिथे रस्ता आणि रस्ता तिथे ST या संकल्पनेनुसार ज्याही गावातून आपल्याला थेट 40 प्रवासी मिळतील तिथून आपण यावर्षी पंढरपूर वारीसाठी बस उपलब्ध करून देणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने आपण 13 आगार म्हणजे 13 तालुक्याच्या ठिकाणाहून ही वाहतूक करणार आहोत. यामध्ये आपलं नियोजन यावर्षी 300 वाहनांचं असणार आहे आणि हे नियोजन करीत असताना प्रवाशांना पंढरपूरला वारीसाठी नेणे आणि पंढरपूर वरून परत त्यांच्या इच्छितस्थळी पोहोचवणे ही जबाबदारी राप महामंडळ घेणार आहे.